रयत शिक्षण संस्थेनं मागील शंभर वर्षात विविध क्षेत्रात अनेकांना घडवून असंख्य मौल्यवान रत्न समाजाला दिले आहेत. दर्जेदार शिक्षणाची प्रदीर्घ परंपरा आजही रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सुरूच आहे, ज्यात नुकत्याच झालेल्या इयत्ता पाचवीच्या दोन हजार चोवीस मधील पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत श्रीरामपूर येथील रयत शिक्षण संस्थेच्या एस के सोमैय्या प्राथमिक विद्या मंदिरातील तीन विद्यार्थ्यांनी राज्यात तर तब्बल अठ्ठावीस विद्यार्थ्यांनी जिल्हा गुणवत्ता यादीत स्थान मिळवलंय, रेकॉर्ड ब्रेक यश प्राप्त केलंय. रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिल सदस्या मीनाताई जगधणे यांच्या कुशल नेतृत्वाखाली तसेच विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सोनाली पैठणे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयातील विद्यार्थ्यांनी मिळविलेल्या यशाचे सर्वत्र विद्यार्थ्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. आज शहरापासून इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शहरातील महात्मा गांधी चौकात रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य प्रकाश निकम, डॉक्टर रवींद्र जगधणे, बालविकास प्रकल्प अधिकारी शोभा शिंदे, तालुका वैद्यकीय अधिकारी मोहन शिंदे, सुनील सावे आदींसह विविध मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा हार, पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन गौरव करण्यात आलाय.
रयत शिक्षण संस्थेच्या यशाची परंपरा कायम राखत आज आमच्या विद्यालयाने स्वर्गीय सौ एस के सोमैय्या प्राथमिक विद्यालयाने नुकत्याच झालेल्या इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये राज्य गुणवत्ता यादीमध्ये तीन विद्यार्थी आणि जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये तब्बल अठ्ठावीस विद्यार्थ्यांनी यश प्राप्त केलेले आहे. या यशामागे आमच्या विद्यालयाच्या प्रेरणास्थान रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिल सदस्य आदरणीय मीनाताई जगधने यांचे मार्गदर्शन लाभले आहे. तसेच आमच्या विद्यालयातील सर्व वर्ग शिक्षक, विषय शिक्षकांनी खूप मेहनत घेतली आहे, त्यामुळेच हे यश आम्हाला मिळालेले आहे. आणि या यशा या यशामुळे विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यासाठी श्रीरामपूर शहरामधून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आणि महात्मा गांधी चौकामध्ये या विद्यार्थ्यांचे विविध मान्यवरांच्या हस्ते अभिनंदन करण्यात आले, सत्कार करण्यात आले. याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटत आहे. विद्या यामुळे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल आणि पुढील त्यांना पुढील.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.